नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पळशी या ठिकाणी आहोत आणि आपण हे चित्र बघतोय, पळशीतल्या महिलांना रोजगार नसल्यामुळं त्या महिलांना बाहेरगावी दूर लांबपर्यंत जाऊन रोजगार मिळवावा लागतो आणि त्या भर उन्हात दिवसभर 200 रुपयासाठी अनेक ठिकाणी लांबपर्यंत त्यांना कामावर जावं लागतं. तर त्यांच्या काय व्यथा आहेत, त्यांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घेऊयात.
पारू कोळेकर, पळशी कामाला जातोय आम्ही.
आता तुम्ही आता कुठं कामाला चाललाय?
आम्ही चाललोय काष्टीला.
आणि हजेरी किती?
हाजरी काय 200, 200, 150.
150.
बाकी
आम्ही लय ऊन लागतंय या, काय करायचं?
इथं गावात इथं जवळपास रोजगार मिळत नाही का?
पाऊस नाही, काय नाही. नाही मिळत आम्हाला जवळ, पाणीच नाही आणि कुठलं पिया पाणी नाही, ती काम काम असतं होय तेव्हा.
दिवसभरात एवढं काम करून परवडतं का?
नाही परवडत, पण काय करायचं, पोटासाठी करावं लागतं.
तुम्ही काय सांगाल आजी?
माझं नाव चिंकाव आहे.
आणि गाव?
पळशी.
बरं, आता कामाला कुठं चाललाय तुम्ही?
आम्ही काष्टीला.
बरं, आणि हजेरी किती पडते?
200.
बरं, वय किती आहे तुमचं?
आता किती असं 60-65.
बरं, पाण्याची कशी व्यवस्था असते तिथं?
पाणी तर नाही.
काय संघ घेऊन जावं लागतं?
संघ न्यायला लागतं.
पुरतं का पाणी दिवसभर?
आता नाही पुरलं तरी काय करायचं?
पण तसंच पुरवायचं.
अनुसाय शिंदे.
बरं,
राहणार पळशी.
रोजगाराची कशी परिस्थिती?
200 रुपये.
बरं, आणि काम कुठं भेटतंय का काम?
काष्टीला. काम भेटायला मग आता काय करायचं?
सकाळी किती वाजता निघावं लागतं तुम्हाला?
7ला, 7, 7:30ला.
आणि येता किती वाजता?
8 वाजता.
होय. बरं, महिलांना मी एक आता असा प्रश्न विचारतो की बारामती लोकसभेचं निवडणूक लागलेली आहे आणि आता सध्या सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्रा वहिनी या दोघींनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर या महिलांना काय वाटतंय आणि त्यांच्या समस्या कोण सोडवेल असं वाटतंय ते आपण त्यांच्याकडून विचारूया. तुम्हाला काय वाटतंय, कोण हा रोजगाराचा प्रश्न सोडवेल?
दादांकडेच राहीन, पण दादांनी आमच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात अशी विनंती आहे आमची.
काय अपेक्षा काय?
आम्हाला पाण्याची सोय करावा.
शेतीच्या पाण्याची?
शेतीच्या पाण्याची करावा. हां, म्हणजे आम्ही असं बाहेर जी कामाला जातोय ती जाऊ नये, आम्ही आमच्या गावातच काम करावा.
रोजगार मिळाला पाहिजे.
हां, रोजगार मिळाला पाहिजे आणि गावातच काम चाललं पाहिजे. आम्हालाही बाहेरगावी कामाला जाणं नाही एवढं हे होत, परवडत नाही.
परवडत नाही. म्हणजे दिवसभर सकाळ संध्याकाळ धावपळ होते.
हां, धावपळ होती, तेवढा आमचा प्रश्न दादांना सोडवावा.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला बी तेवढंच, पाणी सोय नाही, काय नाही.
आता मतदानाच्या बाबतीत काय सांगाल?
दादांना द्यायचे.
दादांना मतदान आम्ही करू, पण दादांनी आमची सोय केली पाहिजे. सोय आमची करा.
अशा पद्धतीने येथील महिलांनी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत. त्यांचा प्रश्न लवकरात लवकर सुटावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. धन्यवाद.